नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या घोषणापत्रात संपूर्ण कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती. त्याचबरोबर शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची हमी दिली होती. मात्र निवडणुका झाल्यानंतर सरकार स्थापन होऊन अनेक महिने झाले तरी आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे संपूर्ण राज्यात शेतकरी सरसकट कर्जमाफीसाठी आग्रही आहे आणि त्यासाठी काही ठिकाणी आंदोलनसुद्धा चालू आहे. आपण पाहू शकता की गेल्या काही दिवसापासून प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख श्रीमान बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. हे आंदोलन अमरावतीतील गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळी गेल्या काही दिवसापासून चालू आहे. या एकूणच आंदोलनाच्या प्रमुख मागण्या आता आपण पाहत आहोत की पहिली जी मागणी आहे ती आहे की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी, शेतमजुराच्या विकासासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळाची स्थापना. दुसरी मागणी आहे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या मजुरीत वाढ करावी. तिसरी मागणी आहे शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना विमा संरक्षण मिळावे. चौथी मागणी आहे शेतमजुराची आर्थिक हित जपण्यासाठी स्वतंत्र मंडळाची उभारणी करावी. यामधली पाचवी मागणी आहे लागवड ते कापणीपर्यंतची सर्व शेतीकामे मनरेगामध्ये समाविष्ट करावीत. यामधली पाचवी मागणी आहे की लागवड ते कापणीपर्यंतची सर्व शेतीकामे मनरेगामध्ये समाविष्ट करावीत किंवा तेलंगणाच्या धर्तीवर प्रति एकर 10,000 रुपये मदत द्यावी. यामधली सहावी मागणी आहे की रासायनिक खताप्रमाणे सेंद्रिय व मेंढी खतालाही अनुदान मिळावे. यामधली सातवी मागणी आहे दुधातील भेसळ थांबवून गाईच्या दुधाला 50 रुपये आणि म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटर दर निश्चित करावा. आणि आठवी मागणी आहे कांद्याचे दर 40 रुपये प्रति किलो होईपर्यंत कांदा निर्यातबंदी लागू करावी.